ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण 12वं, भगवंतांचं सगुण दर्शन. येई गे विठ्ठले विश्वजीवन कले, सुंदर घननिळे पांडुरंगे. येई गे विठ्ठले करुणा कल्लोळे, जीव कळकळे भेटावया. न लगती गोड आणि उत्तरे, तुझे प्रेम झुरे भेटावया. तुका म्हणे धाव घाली कृष्णाबाई, क्षेम चहू बाही देई मज, क्षेम चहू बाही देई मज. असं आर्त स्वरानं म्हणता म्हणता आप्पांच्या डोळ्यांना आसवांच्या धारा लागल्या. तान्ह्या मुलासारखं माऊलीच्या भेटीसाठी त्यांचा जीव कासावीस झाला. आई, केव्हा भेटशील ग तू? तुझ्या या चुकलेल्या पाडसाला केव्हा घेशील जवळ? रात्रंदिवस तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसलो आहे. तुझा पायरव कानी यावा म्हणून जीवाचा कान करून बसलो आहे. ये ग, लवकर ये. माझ्या उतावळी मनाला आता धीर निघत नाही. देवा, केशवा, मुकुंदा, माधवा, नारायणा, अच्युता, अनंता, कृष्ण, दामोदरा, गोविंदा, श्रीधरा, ऋषिकेशा, अरे तुला हाका तरी किती मारू? माझा टाहो अजून कसा तुझ्या कानी पडत नाही? अजून तुझा जीव आपल्या या लेकरासाठी कळवळत कसा नाही? कागा माझा तुझ नये कळवळा, उदारा दयाळा पांडुरंग. दर्शनाची आस लागली जीवास, झालो कासावीस तुझ विण. दाटला हा गळा लागे ना तो डोळा, वाहे घळ घळा अश्रुधारा. उतावीळ मन सुटू पाहे भान, दाखवी चरण स्वामी म्हणे. मुखातून काव्यपंक्ती उमटत होत्या आणि आरतीच्या आसवाने भिजून चिंब होत होत्या. खरोखरच जीवाचं भान सुटत चाललं होतं. गेलं वर्ष दीड वर्ष लागलेली सगुण दर्शनाची तळमळ आज अगदी शिगेला पोचली. 8 वर्षापूर्वी आषाढीच्या त्या चिरस्मरणीय रात्री पदपिंडाची गाठ झाली होती. निर्गुण निराकाराशी एकरूपता झाली होती. पण तेवढ्यानं जीवाचं समाधान होईना. एवढं विश्वरूपाचं विराट दर्शन घडून सुद्धा अर्जुनाला श्रीकृष्ण साख्याच्या सगुण मूर्तीची ओढ लागलीच ना. परमात्म्याला पुन्हा पुन्हा प्रणाम करून तो म्हणू लागला होता, हे विश्वरूपाचे सोहळे भोगून निवाले जी डोळे, आता होता ती आधले कृष्णमूर्ती लागी. आम्हा भोग मोक्षाची ठाई, श्रीमूर्ती वाचूनी नाही, म्हणून तैसाची साकारू होई हे सावरी आता.
आप्पांच्या मनाची अवस्था तशीच झाली होती. तसं वरवर सर्व ठीक चाललं होतं. देसाईंच्या घरच्या मंडळींनी आप्पांना आपल्या घरातलाच एक मानलं होतं. अण्णांचा त्यांच्यावर फार जीव. या नुकत्याच आजारातून उठलेल्या मुलाचं आपल्या घरी नीट सगळं होतं की नाही याची ते जातीनं चौकशी करत असत. त्यांची मुलगी ताई ही आप्पांच्या बरोबरीची मुलगी. आईच्या मायेनं त्यांना वेळच्या वेळी खाऊ पिऊ घालत होती. कितीही व्यापात असली तरी त्यांचं सारं निगुतीनं करीत होती. बाबा तर आप्पांचे मित्रच होते, पण त्यांचे धाकटे भाऊ तात्या आणि भाऊराव हे देखील आप्पांशी जिव्हाळ्यानं वागत होते. घरातली मुलं बाळं लेकी सुना कुणालाच आप्पांच्या विषयी कधी परकेपणा वाटला नाही आणि आप्पा सुद्धा त्या कुटुंबात मिसळून गेले. पहाटे ओटीवर अण्णांच्या समोर बसून त्यांचा तास दीड तास चाललेला षडाक्षरीचा जप मोजावा. मग आन्हिक उरकून घराच्या डाव्या अंगाला असलेल्या अडगळ ठेवायच्या खोलीत एकांतात बसून सोहम भजनात रंगून जावं. कधी वाचन करावं, पाठांतर करावं, तर कधी चिंतन करावं. नंतर नंतर देवांची यथासांग शास्त्रोक्त अशी पूजा करावी. मोजकाच सौम्य सात्विक आहार घ्यावा. दुपारी ताईंना गीतेची संथा द्यावी. अन्वय अर्थासह सर्व समजावून द्यावं. ज्ञानेश्वरीच्या ओव्या अभ्यासून घ्याव्यात. संध्याकाळी झेपेल तेवढं पूर्णगडाच्या रस्त्यानं फिरून यावं आणि रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या परमात्म्याचं चिंतन करावं आणि त्या अनुसंधानाच्या जागृत मनस्थितीतच हलकेच केव्हा तरी झोपी जावं. पण या 7-8 वर्ष चाललेल्या एकमार्गी शांत जीवनात अचानक एक दिवस मनानं उसळी घेतली. जगन माऊलीला ते म्हणाले, हे निराकाराचं भातुक नको मला आई, त्या अमृताशी खेळायचं कसं ग? मला सगुण साकाराचं दर्शन हवं, मनोहर मूर्तीची भेट हवी. त्या ध्रुव बाळाला भेटलं, ज्ञानदेवांना दिसलं, तुकारामांना गवसलं, ते ते चतुर्भुज सावळं परब्रह्म मला दाखव. त्यांच्या दिव्य रूपाची क्षणभर तरी डोळा भेट घडव. मग रात्रंदिवस हाच ध्यास लागला. अन्न पाणी सुचेना, झोप येईना, काय करावं, कधी येईल त्याला माझा आठव. आई, आजचा दिवस सुद्धा व्यर्थच गेला ग. दिवस असाच तळमळीत मावळला. रात्र झाली तेव्हा आप्पा आपल्या पडवीतल्या खोलीत आले. घरदार झोपल्यावर सगळीकडे सामसूम झाल्यावर त्यांनी पद्मासन घातलं, डोळे मिटले, सद्गुरु स्मरण केलं आणि ते ध्यानमग्न झाले. असा किती वेळ गेला कोणास ठाऊक. पण एकाएकी आपण देवघरात उभं आहोत असं आप्पांना वाटलं. उजव्या अंगाला देव्हारा आहे, मागच्या बाजूला मेज आहे आणि आपण त्यावर कागद ठेवून काहीतरी लिहित आहोत असं दिसलं. इतक्यात विजेचा प्रचंड कडकडाट झाला. वीज कोसळली की काय असं वाटतं न वाटतं तोच ते देवघर दिव्य प्रकाशानं उजळून निघालं. कोटी सूर्याची दीप्ती झळकली. आदित्याची लावण्यप्रभा चंद्राचं चंदनी चांदणं लेऊन अवनीवर अवतरली. तिच्या मागोमाग धीर गंभीर वाणीनं कोणीतरी प्रश्न केला, वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखी?
आप्पाने शब्दांच्या दिशेनं डावीकडं मान वळवली आणि ते स्तिमित झाले, विस्मयचकित झाले, आनंदाच्या डोही बुडून गेले. कारण दारवंठ्यात उभं राहिलं होतं सगुण श्यामल परब्रह्म, त्यांच्या जीवीचा जीवलग, त्यांच्या चित्तचकोराचा चंद्र आणि त्यांच्या तृषार्थ मनाचा अमृतकुंभ. कोमल चरणकमल, सुवर्णकांती पीतांबर, वक्षस्थळी वैजयंती माला, कानी मकराकार कुंडल, मस्तकी सागर लहरीसारख्या कुरळ्या कुंतलांना मंडित करणारा रत्नजडित मुकुट, अशी ती शशीसूर्याच्या दैदिप्यमान लावण्यप्रभेचा मधुर मिलाफ झालेली शंख चक्र गदा पद्मधारी श्री महाविष्णूंची मनमोहक प्रेममय मूर्ती बघून आप्पा क्षणभर देहभान विसरले. अननभूत आनंदाच्या कल्लोळात विरून गेले, स्वरूपानंदात लीन झाले. अमृतमय आनंदाचा तो दिव्य क्षण संपला आणि आप्पा भानावर आले. पाहतात तो आपण आपल्याच खोलीत आपल्याच अंथरुणावर बसलेलो आहोत. मग पाहिलं ते स्वप्न तर नव्हे? छे छे, अजून ती वाणी कानात घुमते आहे, प्रश्न ऐकू येतो आहे. वो गोडबोले किधर है जिसने ज्ञानेश्वरी लिखी? खरंच तो रामभाऊ गोडबोले कुठं आहे? ज्यानं ज्ञानेश्वरी लिहून सद्गुरूंना दिली तो आप्पा गोडबोले कुठं आहे? काय गंमत आहे. माझ्या जवळच माझी चौकशी करीत देव आले. जसा काही आप्पाचा अंत झालेला त्यांना कळलाच नाही. रामभाऊ गोडबोलेचा संपलेला अवतार यांनी जाणलाच नाही. आप्पांचं दुसरं मन लगेच म्हणालं, अरे ते माहीत आहे म्हणून तर त्यांनी हा मुद्दाम प्रश्न विचारला. अस्सल नाथपंथी सिद्धाच्या मुखात शोभणाऱ्या हिंदी वाक्याचा उच्चार केला आणि तुझ्या नाथपंथावर आपली दैवी मुद्रा उमटवली, शिक्कामोर्तब केलं. होय होय, माझ्या नाथपंथाची खूण त्यांनी पुरेपूर पटवली. नुसती पटवलीच नव्हे तर रामभाऊ गोडबोले याच्या देहातून अवतीर्ण झालेल्या स्वरूपनाथाची द्वाही पिटवली. आजच हा खऱ्या अर्थानं पिंडे पिंडाचा ग्रासू घेतला गेला. तो हा नाथपंथीचा दंशू प्रत्यक्ष महाविष्णूनं सदेह येऊन दाखवला. पंचमहाभूताने बनलेला, आई वडिलांच्या मिलनातून जन्म पावलेला हा जीवपिंड संस्कारजन्य गुणदोष आपल्याबरोबरच घेऊन येतो. सोहम भावानं त्याचं हळूहळू शुद्धीकरण झालं तरी त्याला सोहमच्या पलीकडे उडी टाकता येत नाही, कारण सहा आणि अहम या भावात द्वैत कायमच राहतं. अनुभव घेणारा, अनुभव आणि अनुभूती अशी त्रिपुटी अस्तित्वात असतेच. जीवाला तीही टाकायची आहे, हा भावही ओलांडायचा आहे आणि तो ओलांडायचा तर त्या ठिकाणी सद्गुरूंना कृपावंत होऊन त्याला हात द्यावा लागतो. सिद्ध सद्गुरू प्रकाशमय परमात्मा शक्तीशी एकरूप होतात. त्यावेळी जीवाच्या वासनात्मक लिंगदेहाची गाठ सोडवतात. आपल्या शिवस्वरूप समत्वानं, शांतीनं आणि ज्ञानशक्तीनं शिष्याच्या लिंगदेहातले दोष जाळून टाकतात. संकुचित मनाचा विकास करतात. निरंजन अवस्थेतून येणारा स्फूर्ती लहरी सद्गुरूंच्या कृपादृष्टीनं साधकाच्या अंतरंगात प्रवेश करतात. त्यामुळे साधकाची दृष्टीही चैतन्यमय होते. म्हणून या उपाधी माझी गुप्त असं असलेल्या चैतन्याचं दर्शन त्याला होऊ लागतं.
वासनांतराची विवंचना आपैसी पारुखे लागते आणि जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूप पटू फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिभास नाही, अशी त्याची अवस्था होती. विश्वासकट विश्वंभराचा, जगासकट जगदीश्वराचा आणि जनासकट जनार्दनाचा स्वीकार केल्यानं त्याला सर्व वासुदेवमय दिसू लागतं. मग चांगलं वाईट, धर्म अधर्म, नीती अनीती, सुख दुःख असं कसलंच द्वैत उरत नाही. तो पापपुण्य संबंध संपूर्ण नित्य पुनीत असा होतो. आणि हे सर्व परिवर्तन घडलं ते साक्षात्कारी सद्गुरूंच्या कृपादृष्टीनं, त्यांनी संक्रमित केलेल्या ज्ञानशक्तीनं, त्या मोठ्या शक्तीनं घेतलेल्या अल्प जीवपिंडाच्या दोषात्मक घासानं, त्यांनी केलेल्या त्या अलौकिक दंशानं. आज परात्पर गुरुनं प्रकट होऊन तेच केलं आहे. आपल्या कारुण्यपूर्ण प्रेममय दिव्य दृष्टीनं स्वरूपानंदाचा समर्थ स्वामी केला आहे. देवा, तुझा मी फार ऋणी आहे, कारण तू माझे लाड पुरवलेस, मला सुखरूप केलंस. मज अंतरीचा जाणोनिया भाव, पूर्ण करी देव मनोरथ. आता मज लागे काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. झाले अंतर्बाह्य देवाचे दर्शन, स्थिरावले मन देवापायी. स्वामी म्हणे सुख भोगिता अमुप, झालो सुखरूप आपोआप. आत्मसुखात दंग असलेले स्वामी जगदंबेच्या इच्छेनं पुन्हा लोकाभिमुख झाले. साक्षात्काराच्या वेळी दिसलेलं दृश्य प्रत्यक्षात अवतरू लागलं. स्वामींच्या प्रतिभेनं गीतेचा अर्थ सांगायला सुरुवात केली. हे घडलं अगदी सहज. अकल्पितपणानं गीतेतला एखादा श्लोक नाहीतर ज्ञानेश्वरीतली एखादी ओवी घ्यायची आणि तिचं मनन करायचं, तिच्या चिंतनात रंगायचं, ही स्वामींची नित्याची सवय होती. त्या दिवशी भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातल्या एका श्लोकावर स्वामी चिंतन करत होते. अर्जुनानं श्रीकृष्णाला प्रश्न विचारला होता की स्थितप्रज्ञ कुणाला म्हणावं, स्थितधी कसा ओळखावा, तो कसा वागतो? भगवंतांनी उत्तर दिलं, ज्याचे सर्व मनोरथ सगळ्या कामना नाहीशा झाल्या आहेत आणि जो आत्मतृप्त आहे त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणावं. त्याचा स्वभाव कसा असतो सांगू? अरे तो दुःखेष्वनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृह वीतराग भयक्रोध स्थितधीर मुनिरुच्यते. स्थितधीही मुनीच्या गुणावर विचार करता करता साहजिकच हा श्लोक स्वामींच्या मनात सारखा घोळत राहिला. तसे यापूर्वीही अनेक श्लोक मनात म्हटले जायचे, पण आजची वेळ मोठी शुभ होती, सृजनाची होती, जगदंबेच्या प्रसादाची होती, जगन्नाथाच्या आदेशाची होती. कसं झालं ते स्वामींनाही कळलं नाही, पण श्लोकाचा कायापालट झाला. अर्थ तोच, पण शब्दांचा साज बदलला. गिरवाण भाषेनं आपलं बाळ मराठीच्या मांडीवर ठेवलं. मायबोलीनं त्या भावार्थाला जवळ घेत मायेनं म्हटलं, अंगावरती जरी कोसळती डोंगरही दुःखाचे, असे अढळ मन सदा जयाचे नावन उद्वेगाचे. आणि सुखाची हाव जयाच्या नाही अंतःकरणी, संगरहित निर्भय अक्रोधी स्थितप्रज्ञ तो मौनी. या उत्स्फूर्त साक्यांच्या चिंतनात स्वामींना झोप लागली. झोपेची एक मोठी गंमत आहे. झोपताना अखेरचा जो विचार मनात असेल तोच जागेपणाचा पहिला विचार असतो. झोप म्हणजे मृत्यूची रंगीत तालीम. मृत्यूच्या वेळचा विचार जसा पुढच्या जन्माला कारणीभूत होतो तसंच झोपेच्या वेळच्या विचारांचा आहे. तो झोप पूर्ण होईपर्यंत थांबतो आणि पुन्हा उठल्याबरोबर तिथूनच पुढे सुरुवात करतो. त्यामुळे पहाटे या साक्यांनीच स्वामींना जाग आली. अहेतुकपणाने उत्पन्न झालेल्या त्या अनुवादानं स्वामींना नवीनच प्रेरणा झाली. त्यांना वाटलं सगळ्याच गीतेचा असा सोपा साकीबद्ध अनुवाद करावा, मराठीत तिचा भावार्थ सांगावा, सर्वांना सहज समजेल असे भावार्थ गीता लिहावी. दैवी संकल्पाची सिद्धी दैवी कृपेनच होते. स्वामी मग रोज नियमानं 10 साक्या करू लागले आणि असं होता होता 6-7 महिन्यांच्या आत भावार्थ गीतेचा कळसाध्यायही लिहून झाला. स्वामी समाधानानं म्हणाले, योगेश्वर तो श्रीकृष्ण जिथे जिथे धनुर्धर पार्थ, जय संपत्ती वैभव नीती नित्य मानितो तेथ. असा अष्टादशाध्यायी मोक्ष संन्यास योग हा येथे भावार्थ गीतेत भावार्थे उपदेशिला. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.